शाखा प्रमुख अनिकेत बानुसरे आणि त्याचा सर्व मित्र परिवार, शिवसेना शाखा स्टेशनपाडा आयोजित दहीकाला उत्सव, या उत्सवासाठी उपस्थित असलेल्या स्थानिक नगरसेविका आंबोणेताई, उल्हासजी आंबोणे, गटनेते श्रीधर पाटील, तालुका प्रमुख बाळाराम कांबरे, बैकर, जगदीश, समीर पाटील, शिवसेनेच्या दोन वाघरे आणि सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि इथं उपस्थित असलेले सर्व गोविंदा पथक, सर्व माता भगिनी, खरोखरच ही दहीहंडी म्हणजे स्वर्गीय सुरेशदादा गुरव शहर प्रमुख चालू असताना ही केलेली दहीहंडी होती आणि ती आता पुनर्जीवित झालेली आहे. सर्वात बदलापूरची मानाची आणि जुनी हंडी आहे आणि तिथं मला वाटतं पहिलं वर्ष हे भानुसागरे यांनी चालू केलेलं आहे. नक्कीच आमचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी त्याला सहकार्य करत राहतील, कारण की बदलापूर शहर हे सांस्कृतिक शहर आहे. या सांस्कृतिक शहराचा वसा जपण्याचं काम सर्व शिवसेनेचे पदाधिकारी करतात आणि नक्कीच त्याचा भाग म्हणून आज या स्टेशन पाड्यामध्ये या दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे. नेहमी पूर्ण भारतामध्ये आज कृष्ण जन्माष्टमी निमित्त या दहीहंड्यांचं आयोजन केलं असं मोठ्या थाटामाटामध्ये कृष्ण जन्माष्टमी साजरी होत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज दही कला उत्सवानिमित्त आपण या बदलापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात दहीहंडी उत्सव साजरा करत असतो आणि नेहमीच शिवसेना याच्यावर अग्रेसिव्ह असते. तुम्ही बघत असाल सर्व गोविंद पथकाचे इथं सर्व टीम्स आहेत की शिवसेनेच्या कमीत कमी 7 दहीहंड्या या शहरामध्ये आहेत. म्हणजे नक्कीच शिवसेना कुठच्याही निवडणुका किंवा कुठच्याही आमिष डोळ्यासमोर न ठेवता हे कार्यक्रम राबवत असे. काही लोक निवडणुका आल्या की दहीहंड्या असो, महिलांचे कार्यक्रम असो आयोजित करतात, नंतर त्यांना विसर पडतो. पण ही दहीहंडी आम्ही पुनर्जीवित केलेली आहे आणि नक्कीच एक दहीहंडीचा सर्व गोविंदा पथकानं आज अजून जोशाने थर लावण्यासाठी त्याच्यात भर पडलेला आहे. लोढा आयवांचे मला वाटतं जे गोविंदा पथक हे गेली 15 ते 20 वर्षे ज्या दिवसापासून लोढा आव्हान या ठिकाणी आलं त्या दिवसापासून पहिला मुंबईवरनं आलेली लोक होती आणि त्यांचा गोविंदा पथक आजपर्यंत सुद्धा जीवनभर त्याचा थोडा उत्साह तुम्ही वाढवा. पुढच्या वर्षी अजून जोमाने लोढा आव्हानचे पथक या बदलाव शहरामध्ये फिरलं पाहिजे. माझा शिरगाव आहे, शिरगावचे सर्व स्थानिक लोक सर्व होतकरू या दहीहंडी उत्सवामध्ये आपण सहभाग घेत असता कुठच्याही प्रकारची आपल्या गोविंदा पथकांना इजा होणार नाही याची पूर्ण काळजी अनिकेत भानुसारे यांनी घेतली. तुम्ही बघा, सर्व ठिकाणी फिरले असाल पण कुठेही मॅट नाही. या ठिकाणी त्यांनी मॅट ठेवलेले आहे, सेफ्टी बेल्ट सुद्धा ठेवलेला आहे. अशी ही नीटनेटकं दहीहंडीचं आयोजन अनिकेत तुम्ही केलेलं आहे. नक्कीच श्रीकृष्णाने दादा जसं या हिंदू धर्म वाचवण्यासाठी भरपूर युद्ध केले, कौरवांबरोबर युद्ध केलं, तसंच युद्ध आता तुम्हाला स्टेशन पाड्यामध्ये करायचं आणि त्याला साथ अनिकेतची लाभणार आहे. तर नक्कीच अनिकेत तुमच्या जोडीला पांडवांसारखा उभा राहून या क्षेत्रामध्ये जे शिवसेनेचं वर्चस्व आहे ते कायमस्वरूपी ठेवेल. आणि नक्कीच अनिकेत, तुझी जी मेहनत ही कधीच शिवसेना वाया जाऊन देणार नाही. तू उगवता सूर्य आहे, उगवता सूर्याचं तेज जसं तलपता असं तसं तेज या स्टेशन पाड्यामध्ये तुझ्या नावारूपाने राहील असं मी शिवसेनेचा शहरप्रमुख या नात्याने सांगू इच्छितो. अनिकेत आणि सर्व त्याच्या पदाधिकाऱ्यांना, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो. अंबोनेताई आपल्या या ठिकाणच्या स्थानिक नगरसेविका आहेत, चांगलं काम ते या ठिकाणी करतात. नक्कीच आज आपण सर्व मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलात त्याबद्दल सर्व गोविंदा पथकांना पुढच्या वर्षाच्या शुभेच्छा देतो, कारण पुढच्या वर्षी अजून जल्लोषाने ही दहीहंडी या स्टेशन पाड्यामध्ये होईल असं मला वाटतंय. आणि आपण सर्वांनी सहभाग घेतला त्याबद्दल नक्कीच आई जगदंबा सर्व गोविंदा पथकांना निरोगी आणि दीर्घ आयुष्य देवो एवढीच प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.